नमस्कार मंडळी, ऐका दाजीबा म्हणत घराघरात जाऊन पोहोचलेले प्रख्यात गायक म्हणजे अवधूत गुप्ते. अवधूत गुप्ते यांनी प्रचंड गाणी गायली आहेत. त्यांची गाणी आजही मोठ्या जल्लोषाने लग्न समारंभात वाजवले जातात. मात्र त्यांच्या बाबतीत एक वाईट बातमी समोर आली आहे. चाहत्यांच्या मनात असणारे गैरसमज त्यांनी स्वतः दूर केले आहेत. तर जाणून घेऊ संपूर्ण माहिती. तत्पूर्वी आपल्या सफर ताऱ्यांची या यूट्यूब चॅनलला अजून तरी सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा, जेणेकरून मनोरंजन विश्वातील अशाच ताज्या घडामोडी सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. अवधूत गुप्ते यांचा अगदी जवळचा मित्र अभिनेता संतोष जुवेकर. त्याने साकारलेली छावा या चित्रपटातील भूमिका प्रेक्षकांच्या चांगलीच पसंतीस उतरली आहे. मात्र औरंगजेबाची भूमिका साकारणारा अभिनेता अक्षय खन्ना याच्याबद्दल संतोषने मला त्याच्याशी बोलावंसं वाटत नाही असं तो भावनांच्या भरात बोलून गेला. मात्र यावरून त्याला प्रचंड ट्रोल केलं जातंय. त्याचे जुने व्हिडिओ उकरून काढून त्याची चेष्टा मस्करी केली जातेय. त्यामुळे आता संतोष जुवेकर यांचे मित्र अवधूत गुप्ते यांनी आपल्या मित्राची बाजू घेत वाट मोकळी केली आहे. ते म्हणाले की, सर्वप्रथम माझा मित्र संतोष ह्याचे छावा या चित्रपटातील काम बघून तुम्ही जी स्तुती केली त्याबद्दल तुम्हा सर्वांचे धन्यवाद. गेल्या दोन आठवड्यांपासून त्याला ट्रोल केलं जातंय का तर अक्षय खन्ना यांच्याबाबत तो असा कसा बोलला म्हणून. तो त्याच्या भूमिकेबद्दल बोलला हे तुमच्या लक्षात येत नाही का? खरंच आपण अजूनही एवढे मागे आहो आणि अज्ञानी आहो का? लाज वाटते मला आणि हसू येतंय या सर्व गोष्टीवर. दरम्यान संतोष आणि अवधूत गुप्ते यांनी एकत्र झेंडा, मोरया, एकतारा इत्यादी चित्रपटात एकत्र काम केलं आहे.